बकासूरच्या गाडीला शंभूची गाडी घासली, ती एक लढत गटाला पाहण्यासारखी झाली होती. काय बोलाल त्या लढतीविषयी?
ते त्याची पण इच्छा होती बकासूरच्याच गटात पलवायची, तर त्यांनी करून दावरली. अजून उत्साहाने केला असता. आम्ही थोडा दुःखातच होतो, तरी मैदान तात्यांच्या याच्यासाठी आम्ही केला.
घे बोला.
प्रत्येकाच्या पहिल्यात म्हणजे आम्हाला लोकांनी नाही दिलं बैल, माझा आमचा शंभू मोठा पलायचा. आम्ही भरपूर जणांना रिक्वेस्ट करीत, मे महिना लागला तर मी बिंजोरलाच गाडी केलणार शंभूची.
योग्य दादा नमस्कार.
नमस्कार.
आज भव्य दिव्य असा मैदान जो बघा तात्या असताना दरवर्षी सालाबादप्रमाणे यायचा आणि या वर्षी सुद्धा आला आणि कुठेतरी यशस्वीरीती तुम्ही पार पडून दाखवला. आज या मैदानामध्ये रेकॉर्ड ब्रेक शर्यती झाल्या. मुंबई असो किंवा महाराष्ट्र तमाम सर्व गाडा मालक उपस्थित राहिले आणि त्यांना तितका जितका तात्या मान सन्मान द्यायचा त्याच स्वरूपात तुम्ही सुद्धा दिला. यशस्वी मैदानरित्या पार पडल्यानंतर आपण काय बोलाल दोन शब्द?
आमचा तात्या असता तर मैदानाला अजून आमच्या मज्जा आली असती. कसा अजून उत्साहाने केला असता. आम्ही थोडा दुःखातच होतो, तरी मैदान तात्यांच्या याच्यासाठी आम्ही केला.
घेऊन दाखवला. आणि मला वाटतं आज इथं जेवढे पण गाडा मालक आले ना, आम्ही प्रत्येकांना मुलाखतीत विचार विचारलं की तात्यांचा स्वभाव कसा, आणि त्यांनी कुठेतरी असा उत्तर दिला की तात्यांचा वारसा हा त्यांची मुलं चालवतील नक्कीच. कारण आज ज्या मैदानाला शोभा आणली ना तुम्ही, ती एक चांगल्या दृष्टिकोनामध्ये बघण्यासारखी होती आणि ते ऐतिहासिक म्हणजे आजचा हा मैदान पार पडला. आता तुमचा शंभूचा सुद्धा गुलाल झालेला आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना शंभूच्या.
आजचा शंभूचा गुलाल म्हणजे काय, मी पहिले पण मुलाखत दिली ती, मे महिना लागला तर मी बिंजोरलाच गाडी केलणार शंभूची.
आणि पैऱ्यामध्ये कोण पळवला काय सांगाल?
घरचाच आमचा गरुडा शंभू.
घरची गाडी गरुडा आणि शंभू. मला वाटतं याच्या आधी पण शंभूच्या पण खूप साऱ्या गाड्या झालेल्या आहेत.
हो
त्या दिवशी एक मैदान झाला नाशिक भागामध्ये, तिथं मला वाटतं तात्यांच्या नावात शंभू पळायला गेलेला होता.
हो,
तिथं मला वाटतं गटाला खूप चांगला एक महाराष्ट्राचा लाडका म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये ज्याला देव म्हणतात असा बकासूर शंभूच्या गटात गाडी लागली होती आणि खूप मोठी घास घासाघाशी झाली, लढत झाली. काय बोलाल त्या लढतीविषयी?
लढत तर लय चांगली झाली. आमचा आकाश भाऊ मस्के नाशिकला आहे, मित्र आहे, म्हणजे आमचं लय संबंध आहे. त्याची पण इच्छा होती बकासूरच्याच गटात पलवायची, तर त्यांनी करून दावरली जिद्द.
म्हणजे जर गाडी लागली असती तर एक मोठा आनंद झाला असता.
गाडी लागली असतं तर आम्हाला लय आनंद झाला असता.
म्हणजे त्यांनी करून दाखवलं बघा आज महाराष्ट्रामध्ये जो बैल पळतोय बकासूर, प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते आम्हाला त्याच्यासोबत तरी पळायचं आहे, नाही तर त्याच्या बाजूला तरी पळायचं आहे. ते त्यांनी करून दाखवलं. त्या दिवशी जो बैल घातलेला त्या बैलाविषयी सांगा ना, याला शंभू सोबत
त्या दिवशी तो आकाश भाऊ मस्के याही घातला, त्यांचा घरचा आहे ना शंभू, हीच गाडी पळाली.
हीच गाडी पळाली आणि आज गरुडा आणि आपला शंभू ही गाडी चांगली अशी पळाली. काय बोलायला अंतर किती झाला?
अंतर तर भरपूर झाला, चार पाच चकड्यांचा, पण शंभू नाव करणार ना, आम्ही कोणाचीच गाडी अशी ठेवणार नाही, कोणावर पण फिरवू.
ना तुमचं नेतृत्व तसं आहे, मी नेहमी बघतो ना मैदानामध्ये गेल्यानंतर हार व्हावं की जीत व्हावं तुम्ही खेळ हा दाखवतात. आणि जसं आता तुम्ही सांगितलं आम्ही प्रत्येकाची गाडी खेळू आणि प्रत्येकाच्या पैऱ्यात पण पळू, काय याविषयी काय बोला?
प्रत्येकाच्या पायऱ्यात म्हणजे आम्हाला लोकांनी नाही दिलं बैल. माझा आमचा शंभू मोठा पलायचा, आम्ही भरपूर जणांना रिक्वेस्ट करीत बैल द्या, कोणी नाही दिलं ना. आता हे छोटा शंभू बिन पला तर अजून कोणी देत नाही, नाव नाव नाही ना त्याचा पुढे छोट्या बैलात पलात मगून वाटत नाही लोकांना पलात बैल. पण बैल कोणाची.
आज जो मैदान झाला तुमची सर्व टीम होती, या टीम बद्दल काय बोलाल?
आमची टीम म्हणजे शिरवली बोनवली, शिरवलीच सगळ्या आपल्या बैलांचा बघतात, नियोजन करतात. गावदेवी शिराई, गावदेवी शिरवलीवाले, बोनवली, काकोला, मांगरूळ असेल, गोरपा, सर्व प्रेम आहे शंभूवर आमच्या.
शंभू प्रेम मैदानाविषयी काय बोलाल? सहकार्य सर्वांची, म्हणजे बघा तुम्ही कुठेतरी एक हा मैदान असा घेतला होता की चला आमच्या तात्यांचं नाव कुठेतरी अजून उंचावा, त्यांच्या नावासाठी अजून आम्ही धडपड चालू होती, म्हणजे सर्वांची मेहनत होती. आज बघा सुट्टीपासून ते निकाली पंच, त्याच्यानंतर सुट्टी पंच, त्याच्यामध्ये असतात बॅरिकेशन मधील तुमचं हॉलेंडर, सर्वांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि यशस्वीरित्या पार पाडून दाखवला. काय बोलाल त्यांच्या?
सर्वांचा मी धन्यवाद करतो. कसं आमची ग्रुप ग्रामपंचायत आणि काकोलेवाले असतात ना, ढोके, आंबे, सर्व गावाल्यांचा सपोर्ट, वसारवाल्यांचा सर्वांचा असतं, मगून यशस्वी मैदान होतो.
आणि मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये पण अजून आता ही सीझन बाकी आहे, तर अजून भरपूर सारी मैदानं मला वाटतं बोनिवलीच्या मैदानामध्ये होताना दिसतील,
आता आपल्याला कमिटीने बोललं तर ठेवा, तर आम्ही ठेवणार. आम्हाला तितकी या नाही हाऊस ठेवायची मैदान, कमिटी बोलत हा संघटनेने दिलं तर ठेवणार.
म्हणजे संघटनेने दिला तर. आज बघा तात्यांच्यासाठी आज बैलगाडा संघटनेचे आता संदीपभाई माले असतील, आपले विकास शेठ खानावकर असतील, आपले अविनाश शेठ पवार असतील, आकाश शेठ राऊत असतील, सर्व उपाध्यक्ष अध्यक्ष सर्व उपस्थित राहिले. कुठेतरी त्यांनी कमवली संपत्ती तात्यांनी, काय बोला?
कसा तात्यांवर प्रेम आहे मगून ते सर्व होते. तात्यांचा स्वभाव तसा होता, कोणाचा काय झाला तर तात्या जाऊ दे चला, कधी कोणाला वाईट नसतील बोलले शर्यती क्षेत्रात.
पण नक्की नक्कीच पण आम्हाला आवडेल की तात्यांचं नेतृत्व हा तुम्ही दो, दोघं भावाही चांगल्या पैकी करावा आणि त्यांचं जो नाव आहे टिकून ठेवण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करावा.
आम्ही करणार ना. आता यो अंदाज तर गुढीपाडव्याला छोटा मैदान, याच्यापेक्षा मोठा पुढच्या वर्षी गुढीपाडव्याला आमचा मैदान होणार शंभर टक्के.
बरोबर आहे. आज गाडा मालक जेवढे उपस्थित राहिले त्याही पण सहकार्य केला, त्यांच्याविषयी काय बोलाल?
सर्व म्हणजे मी तर गाड्या सोडायलाच असतो, पण तिथं मला प्रेम देतात ना लोका सर्व, आपला केशवदा, पैलवान असे लय हरेदा, लय लोकांचा प्रेम आहे माझ्या जवळ येतात, योगेशदा असा करायचा तर मी सगळ्यांना मान देतो, सन्मान, मगून तो यशस्वी होतोय मैदान.
बरोबर आहे. तुमचा मुलगा हेमेश आज तो पण बघतोय, जसं तुम्ही काम करतात या पातळीवर मिळूनच्या, जसं नक्कीच तुमचं नेतृत्व हा हेमेश पण करणार आहे.
शंकू ना
कारण बघा म्हणतात ना आता तुम्ही तात्यांकडनं शिकलं, आज हेमेश तुमच्याकडनं शिकणार आहे, त्याला काय मेसेज देणार की पुढे जाऊन कसं तुम्ही खेळ करावा?
एम एस आता याच वर्षी इथं राहणार, पुढच्या वर्षी आम्ही त्याला बाहेर पाठवणार.
का हॉस्टेलला, बस झाला शर्तींचा, पुढे त्याला पण जमला पाहिजे ना काही गोष्टी.
बरोबर आहे. म्हणजे
ना मा माझ्या मुलींचा या बैलावर लय प्रेम आहे, माझ्या मिसेसचा, सर्वांचा प्रेम आहे आमच्या घरात बैलांवर.
म्हणजे सर्व देखरेख करतात.
हो, देखरेख करतात.
बरोबर आहे. आणि चला, असा चांगला असा मैदान घेतला आणि नेहमी तुम्हाला कायमस्वरूपी तात्यांचा आशीर्वाद पाठीशी राहून अशीच मैदानं घेत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.